Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस विशेष साजरा केला जातो. असं म्हणतात की जेव्हा गुरु आणि ईश्वर दोघेही उपस्थित असतात तेव्हा प्रथम गुरुच्या चरणांना स्पर्श करावा. गुरूंच्या ज्ञानानेच ईश्वराचं दर्शन घडतं. आपण स्वामी महाराजांना, दत्तगुरूंना आपलं गुरु मानलेलं आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बऱ्याच जणांनी एक ते एकवीस जुलै या कालावधीची एकवीस दिवसांची सेवा सुरू केली असेल. कोणी स्वामी चरित्र सारामृताचं पठण सुरू केलं असेल तर कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान सुरू केलं असेल. तुम्ही स्वामींची, दत्तगुरूंची कोणतीही सेवा जरी केलीत तरी स्वामी महाराज तुम्हाला त्याचा योग्य तो मोबदला शंभर टक्के देणारच. अगदी तुमचा कोणताही प्रॉब्लेम असो, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, कष्ट, संकट, अडचणी या सगळ्यांचं निवारण व्हावं, सगळी संकटं संपून जावीत, नष्ट व्हावीत. आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्या घरात सुखसमृद्धी येण्यासाठी आपण जी धडपड करत असतो त्याला यश येण्यासाठी आपण स्वामी महाराजांच्या सेवा करत आहोत. आपण गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्या गुरूंच्या ज्या सेवा करणार आहोत त्यामुळे आपल्याला आपल्या गुरूंचं पाठबळ मिळणार आहे. स्वामीबळ आपल्या पाठीशी असेल तर आपल्या कोणत्याही समस्या आणि कोणत्याही अडचणीतून आपल्याला बाहेर पडायचा मार्ग हा सापडतोच. स्वामींना हाक मारली आणि समस्या सुटली असे अनुभव अनेकांना आलेले आहेत. मी देखील एक जुलैपासून स्वामी चरित्र सारामृताच्या वाचनाला सुरुवात केलेली आहे. हा अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. तुमच्यावर कोणतंही संकट आलेलं असो, तुमची कोणतीही अडचण असो, तुमचं कोणतंही दुःख असो, या ग्रंथाच्या पठणाने तुमच्या अडचणी, तुमची संकटं, तुमचं दुःख, दारिद्र्य हे संपणारच. मात्र यासाठी संकल्पयुक्त सेवा करणं गरजेचं आहे. तसं तर संकल्प न करता तुम्ही सेवा केलीत तरीही स्वामी महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करणारच. परंतु संकल्पयुक्त सेवा जर केली तर आपण नियम पाळून सेवा करतो. स्वामी आपले गुरु आहेत, आपण त्यांचे शिष्य आहोत. स्वामी आपल्याला भरभरून देतात, त्यामुळे आपणही स्वामींचं देणं लागतो. त्यामुळे आपण नियम पाळून सेवा केली तर आपण आपल्या संकटातून, अडचणीतून लवकर बाहेर पडतो. मी एक जुलैपासून एकवीस दिवसांच्या स्वामी सेवेला सुरुवात केली. स्वामी चरित्र सारामृताचं रोज एक पारायण, अकरा वेळा तारक मंत्राचं पठण आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अशी माझी सेवा असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी एक माळच जप करते. याचं कारण असं की आता माझी साठी संपायला आलेली आहे, त्यामुळे अकरा माळी जप करेपर्यंत हातात माळ धरून ठेवणं मला शक्य होत नाही. म्हणून मी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करते, पण दिवसभर अखंड नामस्मरण मात्र सुरू असतं. ज्या स्वामी भक्तांना एकवीस दिवसांच्या सेवा सुरू करणं शक्य झालेलं नाही ते सर्वजण अकरा जुलैपासून स्वामींच्या अकरा दिवसांच्या सेवेला सुरुवात करू शकतात. तुम्हाला जर खूप अडचणी असतील किंवा तुमच्यावर जर कोणतंही संकट आलेलं असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त सेवा नक्की करा. संकल्पयुक्त सेवा करताना पहिल्या दिवशी शक्य असेल तर पूजा मांडणी जरूर करा. स्वतंत्र पूजा मांडणी करणे शक्य नसेल तर अगदी देवघरात देखील स्वामींच्या मूर्तीसमोर नारळ, खडीसाखर ठेवून संकल्पही करू शकता. स्वतंत्र पूजा मांडणी करणार असाल तर जिथे पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा लाकडी पाट ठेवायचा. चौरंगाभोवती रांगोळी काढायची. चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. इथे चौरंगावर मी स्वामींसाठी आसन मांडलेलं आहे. इथे चौरंगावर एका बाजूला मी थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावर हळद कुंकू वाहून घेतलं आणि त्यावर दिव्याची स्थापना केली. यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीनेच करायची असते. तर इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. यानंतर दिव्याला हळद कुंकू फूल वाहून पूजा करून घेतली. यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. यासाठी एका ताटामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर स्वामींची मूर्ती ठेवायची. स्वामींच्या मूर्तीवर सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू ठेवायचा आहे. पाण्याने अभिषेक केल्यानंतर मी स्वामींच्या मूर्तीवर दुधाने अभिषेक केला. तुम्ही पंचामृताने देखील स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. पंचामृत बनविण्यासाठी मला दही उपलब्ध होऊ शकलं नाही, म्हणून मी दुधाने अभिषेक केला. स्वामींना चंदनही अतिशय प्रिय आहे, म्हणून मी थोड्याशा पाण्यात चंदन पावडर मिक्स करून त्या पाण्याने स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला. यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक सुरू असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मात्र सुरूच ठेवायचा आहे. नंतर कोरड्या कपड्याने स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. जर देवघरात पूजा करणार असाल तर देवघरात स्वामींच्या जागेवर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर स्वामींच्या मूर्तीची स्थापना करायची. इथे मी चौरंगावर स्वामींसाठी ठेवलेल्या आसनावर स्वामींच्या मूर्तीची स्थापना केली. स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, तर एक फूल घेऊन त्या फुलाने स्वामींना हिना अत्तर लावून घ्यायचं.
स्वामींना अष्टगंध अतिशय प्रिय आहे, त्यामुळे स्वामींच्या मूर्तीला अष्टगंधाचा टिळा लावावा. जर तुमच्याकडे स्वामींना घालण्यासाठी वस्त्र असेल तर स्वामींना वस्त्र घालावं, फेटा घालावा, रुद्राक्षाची माळ अर्पण करावी, अक्षता अर्पण कराव्या, पिवळी फुलं अर्पण करावी. स्वामींच्या पुढ्यात नारळ, खडीसाखर ठेवावी. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी हातात थोडंसं पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षता घ्यायच्या, एक फूल घ्यायचं, स्वतःचं नाव आणि गोत्र सांगायचं, कशासाठी सेवा करणार आहात ते सांगायचं, किती दिवसांची सेवा करणार आहात तेही सांगायचं आणि माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करायची. यानंतर हातातील सर्व वस्तू तामणात सोडून द्यायच्या. हे पाणी नंतर तुम्ही तुळस सोडून अन्य कोणत्याही झाडाला घालू शकता. या यानंतर स्वामींना मुजरा करायचा, स्वामींचा जय जयकार करायचा, ग्रंथाची पूजा करायची आणि मग ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करायची. संकल्पयुक्त सेवा करताना मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. तुमच्या घरातील व्यक्तींना तुम्ही मांसाहार बनवून देऊ शकता, परंतु जी व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीने अजिबात मांसाहार करायचा नाही. सेवा सुरू असेपर्यंत मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. कोणतंही व्यसन करत असाल तर ते संपूर्णपणे बंद करायचं आहे. याबरोबरच संकल्पयुक्त सेवा करेपर्यंत कोणाला अपशब्द बोलायचा नाही. स्वामींना आपण गुरु मानलेला आहे, या नात्याने आपणही गुरूंचं देणं लागतो, त्यामुळे नियम पाळून सेवा करायची आहे. Shree swami samarth.